बुलढाणा राष्ट्रीय अल्पसंख्या पिशव्या वर्ग संघटनाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी दिले निवेदन. जळगाव जामोद, दिनांक 9/9/2025 रोजी जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांना निवेदन सादर केले. कारण आदिवासी गाव चिचखेड बट, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या गावाला वन विभाग वन्यजीव खामगाव हद्दीतून रस्ता असून कित्येक वर्षापासून त्या रस्त्याचा वापर करीत आहेत. सदर रस्ता हा डांबरीकरणाची मंजुरी असूनसुद्धा वन विभाग वन्यजीव खामगाव जाणीवपूर्वक अडचणी निर्माण करून कामाला विलंब करत असल्या कारणाने त्यांना समज देऊन काम सुरुवात करण्याबाबत. जळगाव जामोद शेख सईद शेख करीम हे या ठिकाणचे कायम रहिवासी असून गेल्या प्रत्येक वर्षापासून जनतेचे काम करीत आहेत आणि त्यांचे प्रश्न शासन प्रशासनासमोर मांडण्याचे काम करीत आहेत. सदर अर्जाद्वारे शेख सईद शेख करीम हे खालील बाब मांडू इच्छिता. गाव चौचखेड बट, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा हे गाव भौगोलिकदृष्ट्या मुख्य रस्ता हा अर्थ पडी अवस्थेत आहे. गावाकडे जाण्यासाठी सध्या कोणताही सुलभ व पक्का मार्ग उपलब्ध नसल्यामुळे गावातील नागरिकांना दैनंदिन जीवनात प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. सध्या गावाकडे ये जा करण्यासाठी उपलब्ध असलेला मार्ग हे अतिशय उबडधोबड व पावसाळ्यात चिखलयुक्त होतात. यामुळे शेतमाल वाहतूक करताना शेतकऱ्यांचा मोठा खर्च व वेळ लागतो. रुग्णांना दवाखान्यात पोहोचवणे अत्यंत कठीण होते, ज्यामुळे गंभीर प्रसंगी जीविताला धोका निर्माण होते. विद्यार्थ्यांना शाळा व महाविद्यालयात आणण्यासाठी अडथळे येतात, ज्यांचा त्यांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम होतो. गावातील वयोवृद्ध व महिला वर्गासाठी प्रवास करणे जवळजवळ अशक्यप्राय बनले. गावाला लागून असलेल्या वन विभाग वन्यजीव खामगाव हद्दीतून साधारण 2 किलोमीटर लांबीचा मार्ग उपलब्ध आहे, जो थेट मुख्य रस्त्याशी जोडतो. पण सदर रस्ता हा वन विभाग वन्यजीव खामगाव हद्दीतून जात असून गावातील नागरिक कित्येक वर्षापासून या रस्त्याने ये जा करीत आहेत. त्या रस्त्याची झालेली ही दुर्मिळ अवस्था बघता सरकारनं तेथे डांबरीकरण रस्ता मंजुरी दिली असून वन विभाग वन्यजीव खामगाव जाणीवपूर्वक क्षुल्लक कारणावरून सदर डांबरीकरणाचे काम थांबवले आहे. सदर रस्ता हा डांबरीकरण झाल्यास प्रवासाचा वेळ व खर्च दोन्ही लक्षणीय कमी होईल. आपत्कालीन परिस्थितीत तातडीचे मदत व उपचार मिळू शकतील. शेतमाल विक्री व खरेदीसाठी बाजारपेठेशी थेट संपर्क साधता येईल.
सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक प्रगतीस चालना मिळेल. म्हणून आपणास नम्र विनंती आहे की वन विभाग वन्यजीव खामगाव हद्दीतून चिचखेड बट गावासाठी रस्ता मंजूर झालेला असून वन विभागाला आपल्या स्तरावरून समज देऊन तातडीने डांबरीकरण चालू करण्याचे आदेश देणार. आपण गावाच्या समस्येची दखल घेऊन ग्रामस्थांच्या हितासाठी लवकरात लवकर हा निर्णय घ्याल अशी मी मनापासून अपेक्षा बाळगतो. सदर तक्रारीवर 7 दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास येत्या 7 दिवसानंतर आपल्या कार्यालयासमोर नाईलाजास्तव लोकशाही मार्गाने शेख सईद शेख करीम व चिचखेड बट गावातील ग्रामस्थ आमरण उपोषणास बसा लागेल व समोर उद्भवणाऱ्या परिस्थितीला आपण व आपले प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल याची नोंद घ्यावी. करिता अर्ज सविनय सादर. मराठी समाचार न्यूज 24साठी नागेश फटकर, मुख्य जळगाव, संपादक जामोद.
हा, नमस्कार साहेब. आम्ही चिचखेड बंड, कवडगाव चिचखेड बंड येथले रहिवासी आहोत. आता आम्हाला कमी जास्त 35 वर्ष झाले उजाड चिचखेड बंड याला जागृत केलेलं आहे. आमची एवढी समस्या, आम्ही आदिवासी आहो ना, जंगलाच्या किनारी राहणारे, मग एवढी समस्या आमची, एवढी कठीण समस्या आहे, आमचं जनावरासारखं जीवन आहे. वन्यजीवमध्ये आहोत आणि येथे आता प्रादेशिक अध्यक्ष सईद साहेब हे आमच्या गावाला येऊन आमची समस्या बघली. त्यांना आम्ही चांगल्या तऱ्हेनं सांगितलं, आमची कठीण समस्या आहे हे त्यांनी आम्हाला समजून सांगितलं आणि पुढं काय करायचं, आता पुढे कसा पाऊल टाकायचं हे मार्गदर्शन केलं.